हाय, हॅलो, नमस्कार. मी Ashwini mehetre, तुमचं स्वागत आहे सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा आपला विषय आहे महिला आणि Painkiller. तर महिलांनी Painkiller कधी घ्यावं? जर एखाद्या वेळी अचानक जर तुमचं खूप पोट दुखतंय, खूप तीव्र असह्य वेदना तुम्हाला होत आहेत, अशाच वेळी तुम्ही Painkiller घ्या. दोन ते तीन दिवस योग्य तो कोर्स करा, नाही बरं वाटलं तर लगेच आजार तपासा. काही महिला थोडं पोट दुखलं तरी वारंवार Painkiller घेत राहतात. मग अशा वेळी काय होतं, त्यांना अपेंडिक्स, पोटात दुसरं काही इन्फेक्शन किंवा वेगळा काही आजार असेल तर तो लपून राहतो आणि एक धोकादायक स्टेजला त्यांच्यासमोर येतो. त्यामुळे असे काही धोके टाळण्यासाठी सुद्धा Painkiller टाळा. प्रेग्नेन्सीमध्ये काही Painkiller बाळासाठी घातक असतात, जसं की गर्भपात सुद्धा होऊ शकतो. काही पेनकिलरमुळे बाळाची वाढ सुद्धा थांबू शकते. दुसरं म्हणजे स्तनपानाच्या वेळी स्तनपानाच्या वेळी दुधातून Painkiller हे बाळापर्यंत जातात, त्यामुळे बाळाला जास्त झोप येणं, उलट्या होणं, बाळाला अजून वेगळा काही त्रास होऊ शकतो. म्हणून स्तनपानाच्या वेळी सुद्धा Painkiller टाळावं. मासिक पाळीत मासिक पाळीत सुद्धा दर महिन्याला सवयीनं Painkiller घेणं सुद्धा आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतं. म्हणजे काही हार्मोनल प्रॉब्लेम असतात, ते लपून राहतात आणि एक धोकादायक स्टेजला ते आपल्यासमोर येतात. त्याच्यामुळं Painkiller इथं पण जास्तीत जास्त टाळावं. रिकाम्या पोटी Painkiller घेणं, तर रिकाम्या पोटी Painkiller घेतल्यामुळं पोटात अल्सर, पोटात अजून वेगळे काही त्रास होऊ शकतात, त्याच्यामुळं तिथं पण Painkiller टाळावं. किडनी आणि लिव्हरचा जर आधीच महिलांना त्रास असेल तर इथं सुद्धा Painkiller घेणं त्यांच्यासाठी धोकादायक होऊ शकतं, कारण जास्तीत जास्त Painkiller घेतल्यामुळं किडनी किंवा लिव्हरला धोका आधीच असतो, त्यामुळे हे परत घेतल्यामुळं अजून जास्त धोका होऊ शकतो. त्यामुळं ज्या महिलांना किडनी आणि लिव्हरचा त्रास आहे त्यांनी सुद्धा जास्तीत जास्त Painkiller टाळावं. ज्यांचं एच बी कमी आहे त्यांनी सुद्धा Painkiller टाळावं, कारण पोटात रक्तस्राव होणे याची खूप जास्तीची शक्यता असते. त्यामुळे एच बी कमी असणाऱ्या महिलांनी सुद्धा Painkiller टाळावं, कारण ब्लिडिंगचा धोका जास्त होतो. ॲलर्जिक त्रास असेल तर ज्या महिलांना ॲलर्जिक त्रास आधीपासूनच आहे त्यांनी सुद्धा Painkiller टाळावं, कारण काही काही पेनकिलरमुळे श्वास घेण्यास त्रास होतो, त्यामुळं अजून जास्त ॲलर्जी प्रॉब्लेम वाढू शकतात, त्यामुळे त्यांनी सुद्धा Painkiller टाळावं. महिलांना, सगळ्या महिलांना जर माझी माहिती आवडली असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून अजून अशी माहिती मी त्यांना देऊ शकते.